दांडेलीच्या घनदाट जंगलात एक दुर्मिळ पक्षी घरट्याजवळ येताना दिसला. हा malabar pied hornbill आहे हे लक्षात आलं. अत्यंत सुंदर पण त्याहूनही जास्त आश्चर्यकारक वागणूक असलेला हा पक्षी आहे. हॉर्नबिल हा सर्वभक्षक असा पक्षी आहे. तो फळं खातो, बेरीज, कीटक, कधीकधी छोटे प्राणी हे सगळं त्याच्या आहारात असतंच. पण तो especially love wild figs and forest berries. पण जेव्हा गोष्ट त्याच्या पिल्लांची येते तेव्हा तो निवडून निवडून प्रोटीन रिच अन्न आणतो. नर हॉर्नबिल अनेक वेळा झाडावरून उडत घरट्याजवळ पोहोचतो. आत झाडाच्या खोबणीत मादी आणि तिची पिल्लं असतात. तुम्हाला माहीत आहे का, ते घरटं पूर्णपणे बंद असतं. फक्त एक छोटीशी फट तेवढी ठेवलेली असते. त्या फटीतूनच दररोज नरपक्षी मादीला व पिल्लांना खाणं भरवतो. हे त्याचं भरवणं म्हणजे एक विलक्षण अशी प्रेमकथा आहे. पित्याचं हे रोजचं अन्न आणणं, मातेचं संरक्षण आणि पिल्लांची ती वाट पाहणारी नजर, हे सगळं पाहताना आपल्यालाही एक शांत खोल भावना आतून दाटून येते आणि ते दृश्य खरोखरच डोळ्यात भरणारं असंच असतं.